हॅलो फ्रेंड्स, आज काय खासमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक रानभाजी बनवणार आहोत, जी श्रावणात दर सोमवारी आमच्या घरी उपवास सोडण्याकरता बनवली जाते, ती म्हणजे कवळा. तर मला खूपच छान कवळी अशी भाजी भेटलेली आहे. खूप लवकर श्रावण चालू व्हायच्या अगोदर मला ही भाजी भेटली. तर त्याचे कवळी कवळी पानं आहेत एकदम, तर मी फक्त पानं पानं घेणार आहे, म्हणजे ही अशी तोडायची असतात. हे बघा, ही अशी तर छान कवळी अशी भाजी आहे. मी भाजी साफ करून घेते आणि मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही बघा, तर इथे माझी सगळी भाजी साफ करून झाली आणि मी पानं धुवून घेतली स्वच्छ आणि आता भाजी चिरून घेणार आहे मी. भाजी फार बारीक चिरणार नाही मी, कारण ही भाजी थोडी चिकट असते, तर मी जाडसरच अशी चिरून घेणार आहे. हे मी भेंडे कापून घेतलेले, कवळे असे भेंडे आहेत. एक मिरची कापून घेतली आणि पाच सहा लसूण पाकळ्या आहेत. ही कढई मी ठेवले तापत. पाच सहा लसूण पाकळ्या मी ठेचून घेतल्या तिथे. आता दोन टेबलस्पून मी तेल इथे टाकले आणि त्याच्यात लसूण छानपैकी मी फ्राय करून घेणार आहे लाल रंगावरती. जेवढे लसूण जास्त तेवढी छान टेस्ट येते भाजीला. एक मिरची पण टाकून घेतली. आता छान फ्राय केली मिरची आणि भेंडे टाकून घेतले तेलावरतीच. भेंडे पण छान फ्राय करून घेणार, म्हणजे त्यातला चिकटपणा पण थोडा कमी होईल. तेलावर आपण भाजून घेऊया भेंडे. आता भाजी मी चिरून घेतली, जाडसरच चिरणार आहे, जास्त बारीक नाही चिरायचे, नाही तर मग ती भाजी चिकट असते, मग जास्त आपण बारीक कापली तर आणखीन चिकट होईल. आता भाजी चिरून झाले, आपण भाजी टाकून घेऊया आतमध्ये. भेंडी थोडे पाच मिनिटं मी तेलावर मारून घेतलेली होती. आता भाजी टाकून घेऊया. चिकट असल्यामुळे ती हाताला पण खूपच जास्त चिकटते. असं म्हणतात की महादेवाला ही भाजी खूप आवडते, म्हणून श्रावणी सोमवारात आपण ही भाजी उपवास सोडण्याकरता नक्कीच खातो. जेवणामध्ये ही असतेच नेहमी आणि श्रावणातच ही भाजी येते, म्हणजे श्रावणी सोमवार सुरू झाला कीच ही भाजी मिळते. तर आता आपण चिंच थोडीशी घेतली, पाण्यामध्ये कोळून, एक लिंबा एवढा गोळा घेतला चिंचेचा, पाण्यामध्ये कोळून घेतली आणि आता त्याचं जो प्युरी निघेल चिंचेची ती मी त्यात भाजीमध्ये टाकणार आहे.
भाजी थोडी शिजले बघा, पहिलेपेक्षा थोडी आटले भाजी. आता चिंचेची प्युरी आपण टाकून घेतली याच्यामध्ये. छानपैकी मिक्स करून घेऊया आणि झाकण देऊन थोडी शिजू देऊया भेंडी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या भाजीत खोबरंसुद्धा ॲड करू शकता, ओलं खोबरं. मी इथे नाही ॲड केलं आहे, तुम्ही करू शकता हवं असल्यास. आता आपला आपण भेंडा शिजलाय का ते बघायचं भाजीमध्ये. जर भेंडा शिजला तर भाजी झालेली आहे आपली. तर आता आपण बघूया शिजलाय का. हां, भेंडा शिजलेला आहे, भाजी झालेली आहे. आपण सर्व करूया. तुम्हीसुद्धा ही भाजी बनवा या श्रावणी सोमवारी आणि मला कळवा तुमची कशी झालेली ते. आणि जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.